आणि पुढे? प्रथमेशने त्याला विचारातून जागं करत विचारले. आरोहीने आपली मान वळवली. पुढे पुढे काय झालं ते मला नाही माहीत प्रथमेश, पण पण म्हणत त्याने एक मोबाईलमध्ये जपून ठेवलेला व्हिडिओ काढला, जो त्याच्या एका मोबाईलच्या गॅलरीमध्ये प्रायव्हेट फोल्डरमध्ये व्यवस्थित सेव्ह करून ठेवला होता. तो घाईघाईने काहीतरी दाखवत आहे हे पाहून प्रथमेशनेही त्याच्या मोबाईलमध्ये डोकावलं. तो फोल्डर पाहताच किंचित हसूही त्याच्या चेहऱ्यावर पसरले. हे बघ म्हणतच त्याने एक व्हिडिओ प्ले करून त्याच्यासमोर धरला. त्या रात्रीचा तो होता, ज्यात लाईट आता त्या रूममध्ये असल्याने स्पष्ट दिसत होता. जिथे तो दिसत होता खरं, पण सोबत कोण होतं हे कळत नव्हतं. प्रथमेश तो निर व्हिडिओ निरखून पाहत होता. त्याच्या कपाळावर आता आठ्यांचे जाळे निर्माण झाले होते. आणि हा व्हिडिओ पाहून तुम्हाला, खरं तर तुला, तो अर्जुनकडे पाहत, असं वाटलं की ही माझी बहीण आरू आरोही आहे? त्याने प्रश्न केला. हं? हो. अरे म्हणजे आपली आरूच आहे ना? तिने नावही सांगितलं होतं. पण त्याच्या या प्रश्नाने अर्जुन मात्र पुरता गोंधळून गेला होता. पण त्याचबरोबर आरोही सुद्धा, कारण तो व्हिडिओ तिनेही पाहिला होता त्यावेळी. त्यावेळीही तिला ती दुसरी व्यक्ती तीच वाटली होती. हो, त्या व्यक्तीने सांगितलं बरोबर आहे, पण हा आता अजून एक व्हिडिओ माझ्याजवळचा बघ. प्रथमेशने आपल्या मोबाईलमधला व्हिडिओ ओपन करून त्याला दाखवायला लागला, ज्यात आरू स्पष्ट दिसत होती, पण समोरची व्यक्ती दिसत नव्हती. आणि ती व्यक्ती खूप बेरहमीनं आरूवर अत्याचार करत होती. आरू मात्र पूर्ण बेहोश होती हे त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट कळत होतं. त्याने त्या व्हिडिओखाली डेट टाईम पाहिले आणि आपल्या त्या व्हिडिओमध्येही डेट टाईम डेट सेम होती, टाईमही सेम होतं, बस लोकेशन जरा वेगळं दिसत होतं. आणि दोन्ही व्हिडिओमध्ये एक कॉमन होतं, ते म्हणजे इकडे हा होशमध्ये नव्हता, समोरची पार्टी जे करायचं ते करत होती, तर प्रथमेशच्या व्हिडिओमध्ये आरोही निपचित पडून होती आणि समोरची व्यक्ती आपल्याला हवं ते तिच्याकडून करवून घेत होती. काही समजलं का एस पी साहेब? प्रथमेश किंचित हसत म्हणाला. दादा दादा मला काही नाही समजलं. पण आरोही मध्येच बोलली. आरोही, आरू, तुम्हा दोघांना जे वाटते की तुमच्यात काही घडलं होतं त्या दिवशी, तर ते तसं नाही आहे. प्रथमेश वास्तवता सांगत होता, पण खरं सांगायचं तर त्याला धाडसच होत नव्हतं बोलायचं. पण आता सर्व क्लिअर करणं गरजेचं होतं. म्हणजे रे दादा? ती तर आता कन्फ्युजच.
हे बघ, हा व्हिडिओ नीट पहा. तसं प्रथमेशने तिला अर्जुनला दाखवलेला व्हिडिओ पाहायला लावला, ज्यात फक्त अर्जुन दिसत होता पण समोरची व्यक्ती नाही. तीही निरखून पाहायला लागली. हे हे ब्रेसलेट हे ब्रेसलेट मी कुठेतरी पाहिलं आहे. ती त्या व्हिडिओमधील समोरच्या व्यक्तीच्या हाताकडे लक्ष जाताच ओरडू लागली. हळू आरू. हो, आणि मलाही माहीत आहे ते कोण आहे ते. प्रथमेश तिचं कोडं तिने सोडवलं म्हणून तिच्याकडे पाहत बोलला. हे तर रागिणीच आहे ब्रेसलेट. ती ब्रेसलेट म्हणून ओरडताच अर्जुनने तिच्या हातातील आपला मोबाईल घेऊन तो व्हिडिओ पॉ पॉज करून जरा घुम झूम करतच पाहिला आणि त्यालाही सर्व समजलं. हो, हे त्या नालायक मुलीचंच आहे. प्रथमेशनं तिचं नाव घेणंही अवॉइड केलं. म्हणजे जर मी त्या दिवशी नव्हते अर्जुन सरांबरोबर तर माझ्यासोबत कोण? तिला विचार करतानाही थरकाप उडाला होता. आत्तापर्यंत ती समजत होती की आपल्याला स्पर्श त्याच व्यक्तीचा झाला ज्याच्यावर आपण प्रेम केलं, पण हे सत्य समोर आल्यावर मात्र गांगरून गेली होती ती. काय बोलावं सध्या तिचं तिला समजत नव्हतं. एक मिनिट. पण तिला काहीतरी अचानक क्लिक झालं. सर, ज्या दिवशी मी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही मला क्लबमधून आणलं सकाळी, मला आणि माझी फ्रेंड संचिताला, त्या रात्री तुम्ही सूर्या क्लबमध्ये काय करत होता? मी तर ना तुम्हाला सांगितलं होतं ना दादाला की मी इथे आहे. तिने त्या दिवशीची शंका आज विचारलीच, जी इतके दिवस तिला क्लिक झाली नव्हती. काय करत होतो म्हणजे? तूच मला कॉल करून बोलावलं होतं ना? तो तिलाच प्रश्न करतो. तुम्हाला तिने नाही तर मी बोलवलं होतं. फक्त आवाज तिचा होता. एक क्षीण आवाज आला आणि तसं सगळ्यांनी दाराकडे पाहिलं तर दारात तीच नागिन. सलाईन लावलेला हात तशीच घेऊन दारात उभी होती रागिणी. आणि आता तिचं आणि आता तीच बोलत होती. रागिणी, तू इथे? तिला पाहून मात्र अर्जुन पटकन जवळ गेला. एक सॉफ्ट कॉर्नर अजूनही होता. अर्जुन सर, प्लीज तिथेच थांबा. तो जवळ येतोय पाहून ती हात दाखवत बोलते. प्लीज प्लीज माझ्यासारख्या नालायक मुलीची काळजी नका करू तुम्ही. ती कशीबशी बोलत होती. Are you mad doctor? तुम्ही तिला या अवस्थेत घेऊन आला आहात. तोच मागून आल्या डॉक्टरांना पाहून अर्जुन जाम भडकला होता. सर सर त्या आमचं कुणाचं ऐकायलाच तयार नव्हत्या. तुम्ही हॉस्पिटलमधून जसे बाहेर पडला आहात तसं त्या शुद्धीवर आल्या अचानक आणि तशाच एकट्या निघाल्याही तुमच्या मागे. पण नशिबाने आमचे आमच्या एका वॉर्ड बॉयचं लक्ष गेलं आणि त्याने यांना अड अडवलं. मोठे डॉक्टरही आले होते समजवायला यांना, पण या ऐकतच नव्हत्या. तो डॉक्टर आता तोंड पाडून सांगत होता.
अर्जुन, त्याला कशाला ओरडत आहात? ती क्षीण आवाजात बोलते. ते तुम्ही मला म्हणालात की माझा खुनी कोण आहे हे तुम्हाला कळालं आहे, त्याचवेळी मी शुद्धीवर आले होते ऐकून, आणि तुमचा तो रागीट स्वर ऐकून मी पूर्ण शुद्धीवर आले. ती मध्येच खोकत सुद्धा होती. अगं पण रागिनी, तुला इथे यायची काय गरज होती? अर्जुनचा स्वर पुरता मवाळ झाला होता आणि ते सर्व पाहून आरोही तिथून निघून गेली. प्रथमेश सुद्धा हे पाहत होता. तिचा स तिचं सत्य ह्याच्यासमोर आलं, हिचे कारनामे त्याला कळाले आणि तरीही हा तिच्याशी इतकं गोड. सहनच झालं नाही प्रथमेशलाही. तोही आरोहीच्या मागे निघून गेला. त्यालाही या दोघांच्या मेलोड्रामात काडीचा इंटरेस्ट नव्हता. तेव्हा कुठे दोघे भानावर आले. आरोही, प्रथमेश, रागिनीने मागून आवाज दिला, ज्याचा काडीचा उपयोग होत न उपयोग नव्हता. डॉक्टर, तिला आधी या सोफ्यावर झोपवा, मी आलोच, म्हणत अर्जुन त्या दोघांच्या मागे गेला. चांगली ॲक्टिंग जमते की राव डॉक्टर तुम्हाला. इकडे रागिनी त्याचा आधार न घेता मस्त चालत सोफ्यावर पाय रेलून बसत म्हणते. हम्म, जमतं आपलं कधी कधी, तो डॉक्टरही हसत बोलला आणि ती आता मस्तपैकी त्या हॉस्पिटलमध्ये घातलेल्या गाऊनमधल्या खिशातून कॅडबरी खात आरामात बसली. आरोही, प्रथमेश, त्याने ते दोघे गेलेल्या रूमचे दार ठोठावले. दादा, त्या दोघांनाही आपल्या घरातून जायला सांग, तेही आत्ताच्या आत्ता, तिने आत असलेल्या प्रथमेशला सांगितले. अगं आरू, आपण आधी ऐकून तर घेऊ, प्रथमेश तिला समजावत बोलला. दादा, तुला ऐकायचं असेल तर ऐक त्यांचं, मला बिलकुल यात इंटरेस्ट नाही. तसंही जे आमच्यात झालं, जे त्यांच्या मनात माझ्या मनात गिल्ट होतं सहा वर्षापूर्वी घडलेल्या घटनांचं, तेही आता उरलं नाही जेव्हा खरी परिस्थिती दोघांसमोर आली आहे. कारण त्या दिवशी सुद्धा त्या क्लबमध्ये तीच नालायक कार्टी होती त्यांच्याबरोबर. ती रागात बोलत होती. तुला कसं माहीत? प्रथमेशनं आश्चर्याने विचारलं. पाहिलं होतं मी आणि संचिताने त्या दोघांना, आणि म्हणूनच. ती एवढं बोलून शांत झाली. आणि म्हणूनच काय आरू? त्याने तिला घाबरत प्रतिप्रश्न केला. ते मी दादा लव ड्रग्ज घेतले, तिने मान खाली घालून सांगितले. ओ, प्रथमेश गादीवर बसला इतकं बोलून. हो दादा, पण दादा पण माझ्याबरोबर काही वाईट झालं नाही. ते मी आणि संची संचिता, तुला तर माहीत आहेच की सर्व, तिने त्याला पुढे सांगितले. ओके, म्हणजे त्या दिवसापासून तुला या ड्रगची सवय जडली आणि तिलाही, त्याने नजर रोखत विचारले. हो दादा, ती तशीच मान खाली घालून. बरं ठीक आहे, तू ये तू येऊ नको बाहेर, मी पाहतो त्या दोघांचं आता काय म्हणणं आहे, तो तिला धीर देत बोलला आणि त्याने दार उघडले. अर्जुन अजून दारातच उभा होता, दार ठोठावत.
चला मिस्टर शिंदे, बघू तुमच्या त्या लग्नाच्या बायकोला काय म्हणायचे आहे अजून ते. पण एक सांगतो, तिने काहीही सांगू दे, माझा तिच्यावर बिलकुल आजही विश्वास नाही. ना आधी होता ना कधी असेल. त्यामुळे तिचं बोलणं झालं की तिने आणि तुम्हीही आपल्या बायकोला घेऊन निघून जायचं आणि परत यायचं नाही. त्याने त्याला जवळजवळ धमकीच दिली. आरू, ती नाही येणार? त्याने त्या थोड्याशा उघड्या असलेल्या दारातून पाहत विचारलं. आरोही मोहिते पाटील, आरोही मोहिते पाटील नाव आहे तिचं. आणि प्लीज तेच म्हटलं तुम्ही तर बरं होईल. चला आता. दादाने त्याला आता चांगलेच फटकारले आणि अर्जुनही मागं मग काही न बोलता पुढे निघून आला. तसे इकडे या मॅडम पटकन डॉक्टरच्या मदतीने आडव्या झाल्या सोफ्यावर. सलाईनची सुई होती तशीच. हम्म, बोला रागिणीजी, काय बोलायचं आहे अजून? प्रथमेश मागून येताच तिच्याकडे न पाहताच चिडून बोलला. प्रथमेश, प्रथमेश मला माफ कर, मी तुझी आणि आरोहीची गुन्हेगार आहे. ती आता प्रथमेशने जवळजवळ पाय पकडतच म्हणते, प्लीज प्लीज मला माफ कर, मी खरंच सुधारले आहे. ती नाटकी रूपात. मिसेस रागिनी अर्जुन शिंदे, प्लीज ही तुमची थेरडं फक्त तुमच्या लग्नाच्या नवऱ्यासमोरच करा, मी यात फसणार नाही. त्याला वाटत असेल तुम्ही शुद्धीवर आला आहात म्हणून, पण एक सांगतो.